हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील. तुम्हाला सगळ्यांनाच प्रश्न पडला असेल नेमकं मी आज आले तरी कुठे? तर मी आज आहे पुण्यामधील कात्रज येथे शिवसृष्टी या ठिकाणी. का कशासाठी सगळं सांगते. आपल्या सगळ्यांसाठी एक नवीन चित्रपट भेटीला येतो, तो म्हणजेच Ranapati Shivray Swari Agra असा. तर या चित्रपटाची संपूर्ण कास्ट आपल्या भेटीस येणार आहे आणि चला तर आपण त्याच्या सगळ्यांसोबत एक संवाद साधूयात. तर Ajay Purkar सर आपल्यासोबत आहेत. सर, कसे आहात?
I am good, thank you so much.
काय सांगाल, हा पूर्ण इव्हेंट इथे पुण्यात होतोय अशा शिवसृष्टी या जागेत, कसं वाटतंय?
हा पूर्ण आम्ही ठरवून केलेला हा पूर्ण काय म्हणूयात त्याला समारोह होता, उत्सव होता. आणि एक नवीन चेहरा जेव्हा महाराजांसाठी आम्ही निवडतो, किंवा खरं तर आम्ही नाही निवडत, ते महाराजच निवडतात अशी आमची श्रद्धा आहे. आम्ही फक्त त्याला आम्ही माध्यम होतो की हा हे तर ते या पद्धतीने यावं लोकांच्या समोर,
दणक्यात.
घोडसवारी करत महाराज अत्यंत आवेशपूर्ण याच्यात एंट्री व्हावी अशी इच्छा होती, त्यामुळे तसे आम्ही आलो.
मगाशी तुमची अशी ग्रँड एंट्री म्हणता येईल झाली, तुम्ही घोड्यावर होतात, ते एक फिलिंग काय होतं? तानाजी मालुसरे तुम्ही पात्र करताय, त्याबद्दल काय सांगाल?
मी आता जवळजवळ आता 5 चित्रपट झाले की मी तानाजी मालुसरे यांची भूमिका करतोय, त्यामुळे या सगळ्या चित्रपटात प्रत्येक वेळी वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टी शोधण्याचा मी नट म्हणून प्रयत्न करतो. तर या चित्रपटात सुद्धा पहिल्यापासून शेवटपर्यंत तानाजी मालुसरे आहेच आहेत, पण ते यावेळेस एका वेगळ्या भूमिकेत असणार आहेत, स्पायच्या भूमिकेत असणार आहेत, अंगरक्षकाच्या भूमिकेत असणार आहेत, तर त्यामुळे ते सगळं वेगवेगळं तुम्हाला बघायला मिळेल.
आजची जी शिवरायांची एंट्री झाली आहे आणि आम्हाला चेहरा समजलाय, तर त्याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं की मला खरं सांगायचं तर हा चेहरा मी स्वतः पर्सनली खूप दिवस शोधत होतो की ही अशी पर्सनॅलिटी, हे असं पोश्चर हे कुठल्या तरी ऍक्टरकडे असणार आहे. कारण की मागच्या आपण म्हणूयात ना, मागच्या एरामध्ये जाऊन आपण सूर्यकांतजी चंद्रकांतजींना बघत आलो, ते त्यांच्या जवळपास जाणारं कोणी आहे का आत्ताच्या काळात? तर आम्हाला सगळ्यांना अभिजितच वाटतं.
ह्याचा प्री प्रोडक्शन कसं होतं आणि किती दिवस तुमचं शूट चालू होतं, किती दिवस प्रॅक्टिस चालू होती?
प्री जरा जास्त दिवस चालू होतं, कारण की रिसर्च जास्त केला या चित्रपटाला, त्यामुळे प्रीवरती जवळजवळ 3 ते 4 महिने काम करत होतो. त्याच्यानंतर शूटला खूप वेळ नाही लागला, जो आम्हाला कधीच लागत नाही, त्यामुळे 27-28 दिवसात चित्रपट संपला. आणि मध्ये अर्थात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जो पाऊस अवकाळी झाला त्याच्यात थोडंसं आम्हाला नुकसान सोसावं लागलं, कारण की प्लॅन केला सीन एक्सटिरियरचा, पाऊस आला तर तुम्ही काही नाही करू शकत.
हो,
सो त्या सगळ्या अडचणींवर हळूहळू मात करत हा चित्रपट पूर्ण झाला.
नक्कीच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. आता ट्रेलर लॉन्चच्या वेळी खूप गप्पा गोष्टी होतील आणि खूप शुभेच्छा.
डेफिनेटली.
Thank you.